ए कोई
ए ए भूत भेडवे. बघा आता मित्रांनो, हे बघा आता या बाईचं नाटकं. हां, काल हातपाय घासाला आली इथं आणि आज पा सकाळी सहा वाजता आली इकडं डोकं विचारायला. आता तिला काय घर नव्हतं का बरं डोकं विचारायला? हां, आता तू कवनाशी येडसारखी लयस करायला का इकडं चोडेडी बिडे लागली काय कधी भूतीन? हां, ते बघ कशी पाहती भूतासारखंच. अरे दात खडे खाती बरं का. ए मला भेव वाटू राहिले. अरे असं नको रे बाबा, मी जाईन पळून. हा
गुमनाम ए कोई
ए मला भेव वाटू राहिले ना, असं काय? हां, वा रे वा धंदे. काही मार पण हिला चुडेली लागली वाटते इकडे. अरे बापू, मला जावं लागेल इथून पळून बरं का.
माय खरंच यायची चिडेल भुतीन यायची आणि मा माग लागायची.
<laughs>
काय नाही डोकं नाही <laughs> झालं. आणि गडबडी गडबडीमध्ये बघा मंगळसूत्र गंठण पण नाही आणलं गळ्यातलं, तशीच पळून आले पटकन तिची. आता काय फायदा आहे का सांगा बरं? हे असे मी व्हिडिओ काढत नाही भावना म्हणून, तुम्हाला पण माहिती आहे. गळ्यामध्ये काय ना काय ते तसं चांगलं वाटतंय का ते बघा बरं, सांग तुम्हीच सांगा. मग आता काय जास्त वेळ बसणार नाही, व्हिडिओ व्हिडिओ काढणार नाही, एक दोन व्हिडिओ काढणार आहे निघणार आहे. हे दाजीमुळे झालंय सगळं.
हा मायामुळं झालं. अरे तू जर डोंगराला जायचं म्हणलं बाव चलतीस, अशी पळती.
बरोबर म्हणले.
तुला काय इकडे एखादी कोपी बी बांधून देऊ काय?
मग मला नाही, मी तुम्हाला मला कोपी बांधून द्या, बकऱ्या घेऊन द्या, मी मस्तपैकी बकऱ्या चढवीन. हा पण नाही.
देतो देतो बकऱ्या घेऊन देतो. ए ए चुडेल बाई उठ.
गारवा ओ गा हा डोंगर बघा भांडू बिंडू सकाळी सकाळ कसं दिसायला.
पाहायला कसा नजारा आहे इकडे. मोर आहेत बरं का.
बिनांची नागिन निघाली फुस फुस नाग बाडूला लागलाय ठुस ठुस. बिनांची नागिन निघाली नाग बाडूला लागलाय.
<laughs> तू म्हातारी कोथारीस काय ज्ञान सांगायला लागली मला? हा.
तुम्हाला नाही सांगायले, तुम्ही तर काय जवान तर अभी तो मैं जवान हूँ म्हणून तुमच्या माग पोरी पळायच्यात आता लोक.
मग अरे अभी तर मैं जवान हूँ. आणि खरोखर जवान आहे मी.
होय
आणि मग तसा दिसतोय मी, काय म्हणतात हँडसम.
हा हँडसम दिसताय म्हणा, हँडसम. स्वतःला शाहरुख समजत आहे का सलमान समजत आहे? सलमान खान. अरे मग दाजी वजरी पाना किती मस्त भेटली, हातपाय घासायला बघा दाजी.
हो
हाय ना,
तुपल्या कामाची.
हाय ना, किती मस्त आहे वजरी. दे इकडं आण. वजरी लय भारी आहे किती. बांड बिंड वजरी बघा ना किती मस्त भेटली आहे बघा. अयो यो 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 यो. एक सांग का तुम्हाला, आमच्या इकडं डोंगराला वजऱ्या लय भारी भेटतात हाय की दाजी?
हो काल सापडली नाही.
काल एक सापडली, ती नाही घेतली मी, पण ही लय मस्त आहे बघा. हे बघा एकदम मस्त आहे, छान आहे. हाय का? लय वजऱ्या भेटतात बाया, वजरी घ्यायला येतात तिकडून गावाकडून. एकदम मस्त शांत वातावरण आहे. ठेवून देते बाई मी, डबल ध्यानात नाही राहणार माझ्या. चहा पण झाला का नाही? टाका मग एक एक कमेंट. या असं पसारा बघा भावना बहिणी. ही चांगली का? ही नाही चांगली.
हे घेणं सारे दगड जमा करून हे पुरे थैली भरवते दगडानी. हे बघा पुरे घे जमा करून घे थैलीत आणि डोक्यावर घ्या आणि चालवत. हं? आहे की नाही? ए भूत भेडवे काय आहे तसं? हा जात्यानं लोक पळून इथून यामला आलेले.
No, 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 no.
वा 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 त्रिशूळ देऊ काय हातामध्ये?
भूत हूँ मैं, जिंदा हूँ मैं, किसके लिए?